असणाऱ्या नांदेडच्या प्राचीन इतिहासाचा वारसा जोपासणाऱ्या काही वस्तू आजही नांदेड शहरामध्ये शिल्लक आहेत. तर त्यापैकी एक म्हणजे गोदावरी नदीकाठी वसलेला नंदगिरी किल्ला.
महाराष्ट्रात काही किल्ले हे आज केवळ नाममात्र किंवा त्यांचे अवशेष दाखवण्यापुरते उरले आहेत. अशा अनेक किल्ल्यांपैकी एक किल्ला म्हणजे नांदेडचा नंदगिरी किल्ला. गोदावरी नदीकाठी वसलेल्या नांदेड शहरात नदीच्या उत्तर तीरावर नंदगिरी किल्ला आहे. आज या किल्ल्याचे नांदेड शहराच्या जुन्या भागात अरब गल्ली येथे गोदावरीच्या पात्रालगत काही अवशेष उरले आहेत. गॅजेटमधील नोंदीनुसार कधी काळी या भुईकोट किल्ल्याला दुहेरी तटबंदी होती. त्यात 24 बुरुज होते. त्यापैकी 14 बुरुज बाहेरच्या तटबंदीत तर 10 बुरुज आतील तटबंदीत होते. आज मात्र किल्ल्याच्या तटबंदीत केवळ 9 बुरुज उरलेले असून त्यापैकी किल्ल्याचे 5 बुरुज आणि तटबंदी बाहेरून दिसतात. ज्या महालात बसून निजामाच्या सुभेदाराने तेलंगणाच्या कारभाराची सूत्रे हाकली, तो सुभेदारी महाल आता केवळ बडा घर पोकळवासा बनला आहे. 7 खोल्या आणि 2 ओसऱ्यांच्या या महालाचे छत कोसळले आहे. लाकडी तुळया आणि वासे गायब झाले आहेत. निजाम काळाच्या अखेरीस पाणी पुरवठा अधीक्षकांचे कार्यालय असलेल्या या इमारतीतून मुघल काळात बादशहा औरंगजेबाचा मामा शाहिस्ते खान याचा मुलगा खुदाबंद खानाचे काही काळ वास्तव्यही होते. नंदगिरी किल्ल्यावर तटबंदीवर कारंजे दिसतात. या कारंजाची निर्मिती निजामाच्या काळातील आहे. निजाम राजवटीत ऐशोआरामाला खूप महत्त्व होते. पाण्याच्या टाकीजवळ एक मोड पायऱ्या पायऱ्या चौकोनी हौद दिसतो. तिथेही कारंजे होते, पण नव्याने बांधकाम केल्याने ते नष्ट झाले आहे. नांदेड शहरासाठी सुरक्षित व स्वच्छ पाणी पुरवठ्याची योजना निजाम काळात किल्ल्यावरच प्रथम सन 1936 मध्ये 5,52,000 रुपये खर्च करून पूर्ण करण्यात आली. त्याची मशिनरी इंग्लंडहून आणली होती. आजही या मशिनरी एका बंद खोलीत किल्ल्यावर आहेत.
झाडाझुडपांनी झाकून गेलेल्या किल्ल्यावर दर रविवारी 4 तास श्रमदान करून किल्ल्याच्या गतवैभवासाठी ही तरुण पिढी सतत धडपड करीत आहेत. हे नंदगिरी किल्ल्याचे किल्लेदार असे स्वतःला संबोधतात. किल्लेदार ज्या पद्धतीने किल्ल्याचे रक्षण करतात त्या पद्धतीने ही तरुणाई किल्ल्याच्या संवर्धनासाठी धडपडत आहे. यामध्ये काही दुर्गवेडे शिक्षकही दर रविवारी आपले योगदान देण्यासाठी एकत्र येऊन श्रमदान करतात. मराठवाड्यातील इतर युवकांनी आदर्श घ्यावा असे उत्तम कार्य या किल्लेदारांनी सुरू केले आहे. जन्माला येऊन आपल्या सर्वांना अनेक घरे, इमारती बांधता येतील, पण किल्ला कधीच कोणाला बांधता येणार नाही. यासाठी आपल्याजवळ जो किल्ला आहे त्याचे संवर्धन करण्यासाठी स्थानिक युवकांनी पुढाकार घ्यायला हवा. ही खरी विचारधारा आहे. अरब गल्लीतून दिसणाऱ्या नांदेड महानगरपालिकेने बांधलेल्या 2 टाक्यांच्या दिशेने गेल्यावर आपला किल्ल्याच्या सध्याच्या अवशेषांच्या आत प्रवेश होतो. किल्ल्यात जेथून प्रवेश होतो त्या ठिकाणी महानगरपालिकेने 2 सिमेंटचे छोटे बुरुज बांधलेले असून तेथे लोखंडी दरवाजा लावलेला आहे. हा दरवाजा सकाळी 9 ते संध्याकाळी 7 या वेळेतच उघडा असतो.